उपकार विसरता कामा नये. या महाराष्ट्रावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर जर कोणाचे उपकार असतील ना, आईसाहेब जिजाऊंचे उपकार आहेत. कारण की
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आज आहे हनुमान जन्मोत्सव म्हणजेच हनुमान जयंती. तर हनुमान जन्मोत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. तर चला, आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आपल्या दिवसाची सुरुवात आपण मंदिरात जाऊन करू. चला लवकर. तर चला मित्रांनो, सकाळी आपण दर्शन वगैरे करून आलो, तुम्ही बघितलंच असेल. आता मी चाललो पालखीला. तर चला, पालखी निघलेलं आहे, जॉईंट राहा आणि बघा आमची गावातली पालखी कशी काय असते त्या. तर चला. हा आले जे.
काय केलं?
चला ही चैतन्य के व्यवहार. इस बंगले को 10 दरवाजे, 20 पवन का खंबा. आवत जावत ना देखो, यही बड़ा अचंभा. पांच पचीसा पात्र नीचे, मनवा ताल बनाया. सूरत मूरत का मृदुंग बजावे, राग छत्तीसा गावे. परंपार 12 यारो, सदगुरु भेद बताया. कहत कबीरा सुन भाई साधो, जिनने पाया उनने पिछाया. बरी नव्हे तटात लाविल बटा, बरी नव्हे तटात लाविल बटा.
कलियुग कसं आहे बघा, थट्टेला भिवून तुम्ही चाला. एका जनार्दनी म्हणले सर्वाला, थट्टेला भिवून तुम्ही चालेला, तर ही थट्टा नेईल नरक कुंडाला. बरी नव्हे थट्टा, बरी नव्हे थट्टा, बरी नव्हे थट्टा, लावील बट्टा, बरी नव्हे थट्टा, लावील बट्टा.
जय श्रीराम.
रामकृष्ण
.
या महाराष्ट्रावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर जर कोणाचे उपकार असतील ना, आईसाहेब जिजाऊंचे उपकार आहेत. कारण की ये मराठीचे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, देणे घेणे सुखची वरी, होऊ दे या जगा ऐसा पुत्र दे गुंडा त्याचा तिन्ही लोकी.
ची सेवा केली पाहिजे, आई वडिलांवरती प्रेम केलं पाहिजे. बाबा माणसानं बापाची सेवा केली पाहिजे. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, या तीन जणांची जर सेवा केली ना, देवाऱ्यातल्या देवाला अगरबत्ती सुद्धा वाळायची गरज नाही, पण या तीन जणांची सेवा करा बा. तुम्हाला मी सांगत होतो, माणसाने काय खावं हे माणसाला कळायला पाहिजे. म्हणून काहीही राज्यमाता असून देखील ती तोंडानं पाणी पिते म्हणून ती मांस भक्षण करत नाही. कुत्र जिभेने पाणी पितं बघा, ते मांस भक्षण करत. मांजर जिभेने पाणी पिते, ते मांस भक्षण करत. हे असणारे प्राणी म्हणून आपण सुद्धा काय खाल्लं हे आपल्याला कळलं. आपली मागणी सुद्धा उचित असली पाहिजे, काही अनुचित पण असलं पाहिजे. म्हणून तर महाराज लोकांना काय द्यावं हे सुद्धा.